जय हरी माऊली. जेथे kirtan करावे हा संपूर्ण अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या मते काय मत असावं, त्याचा अर्थ काय असावा, अपेक्षित अर्थ काय असावा, हा एक अर्थ मी एका कीर्तनामध्ये सांगितलेला आहे. त्याच अभंगावरती वेगळ्या पद्धतीनं, अभंग तोच परंतु वेगळ्या पद्धतीनं आपण तो अभंग सोडवू शकतो. कसा पाहतो. जेथे kirtan करावे करावे, जेथे kirtan करावे. ठासून म्हणायची, अजिबात घाबरायची कोणालाही आवश्यकता नाही. आपण काय चोर नाही, ध्यानात आलं. तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, आ आ आ, जेथे kirtan करावे करावे, जेथे kirtan करावे, आ, जेथे kirtan करावे. बा, तर रॉबर बिकम्स पोएट अशी एक आम्हाला इयत्ता दहावीला कविता धडा होता एक. आलं का लक्षात? दरोडेखोर कवी बनतो आणि गोष्ट होती तिथं वाल्या कोळ्याची. आता वाल्मिक ऋषीबद्दल पूर्व काळ सांगायची आवश्यकता नाही. रॉबर्स होते ते. रॉबर म्हणजे काय? दरोडेखोर. आपण कोणाची चोरी तर करत नाही ना. चोरी करणारे जर ऋषी बनत असतील तर आपण साधं सोपं कीर्तन करतोय ना. ध्यानात आलं? चोरी करणारे ऋषी बनतात काय? आणि लोक आपण कीर्तन करत असलो तरी आपल्याला नाव ठेवते. किती विशेष आहे बघा बरं लोकांचं, अवघड स्थिती आहे. त्याच्यामुळं घाबरायची आवश्यकता नाही. ठासून चाली म्हणून कीर्तन या अभंगावरती करायचं, ज्या त्या सप्त्यात करायचं, फक्त अर्थ त्याचा समजून घ्या. बुक्का लावू नये भाळा, बुक्का लावू नये भाळा, माळ घालू नये गळा, माळ घालू नये गळा, जेथे कीर्तन करावे करावे, जेथे कीर्तन करावे. थट्टा वृषभासी दान, आ आ, थट्टा वृषभासी दान, तृण मागू नये जना, तृण मागू नये जना, आ, जेथे कीर्तन करावे करावे, जेथे कीर्तन करावे. शेवट बदला चाल, शेवट तुम्ही चाल बदलून म्हणू शकता. तुका म्हणे द्रव्य घेती, तुका म्हणे द्रव्य घेती घेती. वेगवेगळ्या चालीत अभंग तडाखेबाज म्हणायचे, तडाखेबाज कीर्तन करायचे. सर्वच कीर्तनकारांना सांगतोय, न घाबरता करायचं. देती तेही नरका जाती जाती, देते तेही नरका जाती जाती जाती. मूळ चालीवर आलं. जेथे कीर्तन करावे, फिरवता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, जेथे कीर्तन करावे, जेथे कीर्तन करावे. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. आता अभंग चालीतच म्हटलेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा चाल लागत नाही. शब्दशः अर्थ बघूया. कीर्तनामध्ये शब्दशः अर्थ असा आहे की जिथे तुम्ही कीर्तन करताय तिथे अन्न खाऊ नका, तिथे बुका लावून घेऊ नका किंवा कोणाला बुका लावूही नका.
गळ्यामध्ये माळ कुणाच्या घालूही नका. लक्षात आलं का? माळ घालू नये गळा. आणि ज्या वाहनाने गेलेला आहे, आता जुन्या काळी वाहनं नव्हती म्हणून तट्टा वृषभाशी म्हणजे बैलगाडी कोण घोड्यावरती जात असेल, त्या ऑनलाईन त्याला मागू नये दाना, त्याला तृण किंवा बारडा मागू नये. म्हणजे आपण सध्या जर कीर्तनकार हे गाडीनं जात असतील, वाहन करून जात असतील, तर त्या वाहनाचे पैसे मागू नयेत असं महाराजांना स्पष्ट म्हणायचं आहे. पुढं शेवटच्या चरणामध्ये सांगतात, हे चरण फार महत्वाचं. तुका म्हणे द्रव्य घेतली बरं का, जे घेताती आणि देतात ही, देणे घेणे हा काय झाला, व्यवहार झाला. असं व्यवहारिक जे कीर्तन करतात आणि त्याच्यामध्ये जे समाविष्ट असतात ते समाविष्ट असणारे सर्वच नरकाला जातात. असा शब्द साधा सोपा सरळ अर्थ आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्हाला सांगू, या अभंगातून साधा सोपा असाधारण व्यक्तीला, म्हणजे असाधारण व्यक्ती म्हणजे कोणती, कीर्तन आवडणारी व्यक्ती, कीर्तन करणारी व्यक्ती ही असाधारण व्यक्ती आहे, साधारण एरी गैरी व्यक्ती नाही. आलं का लक्षात? ह्या असाधारण व्यक्तीला केलेले असाधारण उपदेश आहेत. म्हणजे कीर्तनकारांना कीर्तनाचे नियम, कीर्तनाचे नियम या अभंगामध्ये थोडक्यात सांगितले, अगदी साधं सोपं. आणखीन पुढे जाऊन सांगतो, जिथे कीर्तन करणार आहात तुम्ही, जिथे तुम्ही कीर्तन करणार आहात, आता हे रंगवून कशा पद्धतीनं सांगायचं, मी शॉर्ट बट स्वीट वेगळ्या पद्धतीनं सांगतोय, तिथला एकही शब्द इकडे घेत नाही, लक्षात ठेवा. हे त्याच अभंगावरचं माझं दुसरं कीर्तन आहे. नियमावली सांगितली म्हणजे काय सांगितली की थोडक्यामध्ये जेथे कीर्तन करताय तेथे निष्काम भावना ठेवून फलाची अपेक्षा न करता म्हणजे लक्षात ठेवा, कर्मण्य वाधिकार असते मा फलेचु कदाचन, याच्यावरती हे कीर्तन आहे. साधा सोपा अभंग त्या ओवीवरती आहे. निष्काम बुद्धीने कीर्तन करा. जिथे तुम्ही कीर्तनाला गेलेला आहे तिथे कोणी आपणाला जेवायला वाढावं म्हणून आग्रह धरू नका. आणि पंगत बसली तर पंक्तीला बसायचं सोडू नका, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि पंक्तीतनं कोण उठवतो तुम्हाला? परंतु मला अन्न दिलंच पाहिजे आहे, मला जेवण दिलंच पाहिजे आहे अशी अपेक्षा ठेवायची नाही. निष्काम, दिलं तरी बी चांगलं, नाही दिलं तरी बी चांगलं. म्हणजे तुम्ही म्हणाल दोन्ही बी कसं चांगलं, तर दोन्ही बी कधी कधी चांगले असतात. आता इथं दृष्टांत भरपूर सांगता येतात, परंतु मी वेळ घेत नाही. तुम्ही ते कुठले दृष्टांत इथं सांगायचे, काय करायचे ते तुमची तुम्ही ठरवा. मी काय सांगतोय लक्षात येत आहे ना तुमच्या? जिथे तुम्ही कीर्तन करणार आहात, कीर्तनकारांनी, नवीन कीर्तनकारांनी किंवा सर्वांनीच लक्षात ठेवा, न घाबरता या अभंगावर कीर्तन करायचं. जिथे तुम्ही कीर्तन करणार आहे तिथं जेवायची अपेक्षा ठेवू नका, कोणी वाढेल याची अपेक्षा ठेवू नका, कोणी अन्न देईल याची अपेक्षा ठेवू नका. मात्र पंगत जर बसली जेवणाची, हा तर बसायचं थांबू नका. जेवणाची पंगत समोर आहे, आपण जाऊन त्या पंक्तीला बसायचं. उठवून कोण लावेल का तुम्हाला? नाही ना. समोर पंगत बसली, तुम्ही जेवा की महाराज, तुम्ही जेवा की महाराज, तुम्ही जेवा की महाराज. कुणी असं आपणाला म्हणावं, कुणी आपणाला जेवण द्यावं किंवा विशेष प्रकारचं जेवण द्यावं अशी अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेने कीर्तन करा. पहिल्या चरणाचा अर्थ. पुन्हा हे कीर्तन करत असताना काय काय वेळेला काय होतं, खेडेगावामध्ये अडाणी लोक असतात, त्यांच्या लक्षात येत नाही की बाबा म्हणजे इथं नियम सांगितलाय म्हणजे काय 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 महाराज लईच हारच घातला नाही, त्या हारामध्ये तुळशीच नाही, अमकच नाही, तमकच नाही. अहो हे असला बावळटपणा द्या सोडून, असं महाराजांना म्हणायचं, मला नाही म्हणायचं.
आलं का लक्षात? कीर्तनात बुकाच लावला नाही. बुक्का कुणाला लावू बी नका आणि बुक्का कुणाचा लावून बी घेऊ नका. कोणी बुक्का आपल्याला लावावा देण्यात आलं का तुमच्या, ह्याची अपेक्षा ठेवू नका. आणि कोणी ती तुळशीची माळ बरं का, हां, त्याला माळ म्हणले. तुळशी हार गळा काशे पितांबर. ती तुळशी माळ म्हणजे आता अलीकडे त्या हारामध्ये काय काय असे कीर्तन करायला दिखाऊ, असला दिखाऊपणा मला सांगू नका म्हणतात महाराज, हे मला मान्य नाही. उगं ते कीर्तन करायच्या गळ्यामध्ये तुम्ही कसं रंगवून सांगायचं ते सांगा, मी फक्त अर्थ सांगून मोकळा होतो. घाबरायची काय कारण आहे? आपण काय चोऱ्या करतोय का कुणाच्या? स्पष्ट मत मांडायला शिका. बरं, तोच अर्थ आहे ना, आणि ह्याच्यापेक्षा वेगळा अर्थ असेल तर मला येऊन इथं बुटाने मारा, कोण वेगळा अर्थ जर सांगत असेल तर. निष्काम वृत्तीनं कर्तव्य कर्म करा. कीर्तन करणे आपलं बी कीर्तन झालं पाहिजे, आत्मिक कीर्तन झालं पाहिजे आणि श्रवणिक कीर्तन झालं पाहिजे, श्रवण करणाऱ्यांचं बी कीर्तन झालं पाहिजे. बरं, कीर्तन आपण गादीवर नारदांच्या उभा राहून कीर्तन करतो म्हणजे आपण फार शान आहे का? हां, बरं, बुक्का आपल्याला लावतेत म्हणजे काय? आपल्याला तो बुक्का असतो का? बुक्का आपल्याला नसतो. ती गादी कोणाची आहे? नारद महर्षींची गादी. त्यामुळे आपल्याला कोणी बुक्का लावावा हे अपेक्षा ठेवू नका. आपणाला कोणी तुळशीचा हार किंवा तुळशीची माळ गळ्यामध्ये घालून आपला सत्कार करावा, कुठल्याही प्रकारच्या मानाची अपेक्षा करू नका. मात्र आपोआप तुमचं भजन सुरू आहे. चाल म्हटल्यानंतर विठ्ठल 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 हे सुरू आहे. आणि त्यावेळेला एखादा बसलेली व्यक्ती ताट घेऊन पुढे आली, बुक्का लावला, हार घातला, सोडू नका, ध्यानात आलं का? पण त्यात आसक्ती धरू नका. मला हारच घातला नाही, भुकाच लावला नाही, तुमच्या गावची परंपराच काय, ह्या परंपरा का अडत बसू नका, असं महाराजांना या दुसऱ्या चरणातून सांगायचं. आणि तिसऱ्या चरणात काय सांगायचं, पूर्वकाळी ज्या वाहनाने कीर्तनकार येत होते ते वाहन म्हणजे जिवंत वाहन होतं, त्याला पेट्रोल वगैरे काही गरज लागत नव्हती त्यावेळेला. पेट्रोल लागायचं परंतु याचं आलं का लक्षात? आता कीर्तनकार कसं आहे, आता महत्वाची गोष्ट मी इथं सांगू इच्छितो बरं का. बरं जाऊ द्या, पुढं सांगतो. तुम्ही ज्या वाहनाने आलेला आहे, महाराज 200 किलोमीटरवरून आले, महाराज गाडी करून आलेत, आलं का लक्षात? तुम्ही आम्हाला या गाडीचं भाडं एवढंच दिलं पाहिजे आहे, अपेक्षा अजिबात ठेवू नका. ते न देता तुम्हाला माघारी घालवणार नाही. समोर जो कीर्तन तुमचं ठेवतोय, मग तो सप्ताह असू द्या किंवा कुठेही असू द्या, महाराजांनी एवढे समोरच्या लोकांना निर्लज्ज मानलेलं नाहीये. येतंय का लक्षात? ज्या वाहनाने आलाय बाबा 100 किलोमीटर हे वाहन आहे, लक्षात आलं तुमच्या? वाहनाला किती बाबा किती साधारण पेट्रोल गेलं असेल किंवा किती डिझेल गेलं असेल, एक बाबा 1,500चं डिझेल गेलं असेल. अपेक्षा ठेवू नका आम्ही वाहन करून आलोय, आम्हाला त्या वाहनाला 5,000 रुपये द्यावे लागतील. उपकारासाठी तुम्ही नाही आला तिथे, आत्मचिंतन करण्यासाठी आलाय. आलं का लक्षात? पण एवढी बी समोरची व्यक्ती मूर्ख नाही की तुम्हाला ती स्वतःला सोसायला लावेल, असं जगद्गुरु तुकोबारायांना म्हणायचं आहे. नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय त्याच्यावर, की कोणाकडे इच्छा ठेवू नका की माझ्या वाहनाचं यांनी पैसे द्यावं, आणि इच्छा न ठेवता महाराज हे वाहनाचे 2,000 रुपये सोडू नका, खिशात घाला. कारण पेट्रोल डिझेल हे फुकट येत नाहीये आणि हे समोरच्या व्यक्तीला तेवढी अक्कल असते. फक्त हक्क गाजवू नका. कीर्तनकार आहे ना तुम्ही, कीर्तन झालं पाहिजे आणि या नियमातून कीर्तन झालं पाहिजे. मग या नियमावलीत आत्ता सांगतोय त्या नियमावलीत महाराष्ट्रातील 99% कीर्तनकार येतात. फक्त 1% या नियमावलीत कीर्तनकार बसत नाहीत, जे हलकट आहेत ते, असं स्पष्ट माझं मत आहे. वर हे कीर्तन करायचं बरं का, आणि 500 रुपये पाकिटात कमी दिलं तर ती पाकिट माघारी द्यायचं, ही कुठली परंपरा आहे? असे फक्त 1% कीर्तनकार आहेत बरं का, आणि त्या 1%मुळं सर्व कीर्तनकार बदनाम झाले. आलं का लक्षात तुमच्या? मी पाठीमागं दृष्टांत देऊन सांगितला होता, पातेलभर दूध आहे आणि त्या पातेलेभर दुधामध्ये एकच थेंब जर रॉकेलचा पडला तर दूध एवढा असून सुद्धा दुधाला रॉकेलचाच वास येतो. येतं का लक्षात? ह्या वर सांगितलेल्या नियमामध्ये सगळे गायक बसतात, वादक बसतात, कीर्तनकार बसतात, प्रवचनकार बसतात, सर्व टाळकरी माळकरी सर्व लोक ह्या 99% जे हा नियम सांगितले, नियमावली सांगितली, आध्यात्मिक नियमावली म्हणा, कीर्तनकारांसाठी असणारी आध्यात्मिक नियमावली जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून सांगतात. हे आडमुठी माकडं काय बी सांगतात. आलं का लक्ष? जेथे kirtan करावे तेथे अन्न न सेवावे असे महाराज म्हणतात, आणि मग तुम्ही कसं काय 20,000 रुपये घेता? अहो 20,000 समोरच्याने आनंदाने जर दिले, आनंदाने दिले, हा, त्यासाठी तर शेवटचं चरण ठेवलंय. कधी कधी तुमची मनाची अपेक्षा सुद्धा नसते की मला कीर्तनाला एवढे पाकिटात पैसे असतील म्हणून. आलं का लक्षात? हे गाडीचे पैसे पाकिटात दिले, वास्तविक पाहता आपण 1000 रुपयाचं डिझेल टाकलेलं असतं, येतो बी जातो बी, पण ती पाकिट उघडून घरी जाऊन बघितलं तर त्यात 2000 रुपये असतात. अपेक्षा ठेवू नका, देणारा तो आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळे, लक्षात ठेवा. आणि अतिशय शेवटचा, तुम्ही म्हणाल महाराज घ्यायला बी सांगताय दिलेलं प्राशन करायचं, फक्त मला एवढंच पाहिजे. आलं का लक्षात? आणि एवढंच पाहिजे म्हणून जे घेती आणि तेवढं महाराजांनी मागितलेलं जे देती, लक्षात आलं का तुमच्या? हे दोघेही नरकासाठी. म्हणजे देणे घेणे हा व्यवहार आला. कीर्तन हे व्यवहाराच्या दृष्टीतून पाहिलं तर देणाराही नरकात जातो आणि घेणाराही नरकात जातो. असा थोडक्यात सुटका करून मोकळा झाला पाहिजे. कीर्तन करानो, प्रवचन करानो, घाबरू नका. फुकट कीर्तन करायला कोणाच्या बापाच्या घरची पेन नाही, मी पुन्हा एकदा सांगतोय. कारण आणि घर जाळून परमार्थ करा असं कोणत्याही संतांनी सांगितलेलं नाही. येतं का लक्षात तुमच्या? आपण अपेक्षा न ठेवता निष्काम बुद्धीने कर्म करत राहा. फळाची अपेक्षा न करता एका तेवढ्या श्लोकावरून हे महाराजांनी फक्त या अभंगामध्ये कीर्तनकारासाठी ठराविक अभंग आहेत, त्या अभंगामध्ये कीर्तनकारांसाठी असणारे नियम आहेत आणि बरोबर समोरची व्यक्ती ही तुम्हाला नियम दाखवते. त्याच्यामुळं अपेक्षा न ठेवता निष्काम बुद्धीने व्यवहार आणू नका. तिथं अगोदरच ठरवून 50,000 रुपये देत असाल तर येतो, तो देणारा बी नरकात आणि 50,000 घेणारा बी नरकात. आणि हे सत्य आहे, असत्य नाहीये. सत्य साच खरे. काय विठोबा तुझे नाम बरे. म्हणून कीर्तन करत असताना नामामृत, नामचिंतन ह्याच्याशिवाय दुसरं कोणतंही चिंतन घडू देऊ नका. आणि हे चिंतन भगवंताचं नाम याचा विखरा करू नका. या नामाला व्यवहारासाठी नामाचा वापर करू नका. आलं का लक्षात? हां, नाम तुम्ही देणे, नाम समोरच्यानी घेणे. मी वेगळ्या प्रकारे आणखीन 3-4 प्रकारे याच अभंगावरती कीर्तन करू शकतो, अभंगाला न सोडता. माझ्या मते एवढासा छोटासा चुटका या अभंगावरती भरपूर झाला, सर्वांना कळाला. परंतु ज्यांनी मला बुद्धी दिली हे सांगायला मी निमित्त आहे. त्या माऊलींचं, जगद्गुरु तुकोबारायांचं एकदा भजन करूया. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराजा माऊली तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराजा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. आता शेवटची चाल म्हणावीच अशी अपेक्षा जर असेल तर म्हणतो. माझ्याकडून चांगल्या आवाजाची अपेक्षा करू नका, <clears throat> आवाज खराब झाला आहे माझा, पूर्वीसारखा राहिला नाही, तरीसुद्धा मी प्रयत्न करतो आणि चाल शेवटची म्हणतो. पहा कळली तर कोणता राग आहे वगैरे वगैरे तो तुम्ही आयडेंटिफाय करायचा. तुका म्हणे द्रव्य घेती, तुका म्हणे द्रव्य घेती, देती तेही नरका जाती, देते तेही नरका जाती, जेथे kirtan karave आ आ, जेथे kirtan karave. आता उंच ह्याच्यामध्ये तुम्ही गाऊ शकता. तेथे अन्न न सेवावे, न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, न सेवावे, सेवावे, तेथे kirtan karave आ, तेथे kirtan करावे. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.